अगदी साधी सोपी, कोणत्याही जेवणासोबत तोंडी लावता येईल अशी, फक्त दोन साहित्यात तयार होणारी, त्याचबरोबर कमीत कमी वेळात तयार होणारी शेवग्याच्या शेंगांची रेसिपी आज आपण बघूया. इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेंगा स्वच्छ धुवून त्यांना कट करून घ्यायचं आहे. त्याचे अशा प्रकारे लांब तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक पाव चमचा एवढं मीठ घालून घेऊया. आपल्याला या रेसिपीमध्ये काहीही घालायची गरज नाही आहे, फक्त मीठ आणि शेंगा एवढंच आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर या शेंगा आपण या तेलामध्ये सोडून घेऊया आणि ह्या मस्त परतून घेऊया. या रेसिपीमध्ये शेंगा उकडून घेण्याची किंवा वाफवून घेण्याची सुद्धा गरज नाही आहे. शेंगा आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी अशा प्रकारे परतत राहायच्या आहे. सतत शेंगा आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. थोडासा रंग चेंज होईल तोपर्यंत आपण ह्या परतवून घेऊया. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. आणि हे बघा, शेंगांचा रंग हलकासा बदललेला आहे. तर अजून थोड्या वेळासाठी आपण त्यांना परतवून घेऊया. ह्या शेंगा इतक्या छान चवदार लागतात, कोणत्याही जेवणासोबत तुम्ही ह्या तोंडी लावू शकतात. आता यामध्ये थोडासा आपल्याला पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपल्या शेंगा तयार आहेत. तुम्ही बघू शकता शेंगा मस्त शिजलेल्या आहेत, त्या कच्च्या राहत नाही, मस्त शिजतात. तर मस्त शेवग्याच्या शेंगा तोंडी लावण्यासाठी तयार आहेत. कोणत्याही जेवणासोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत तर खूप छान लागतात. नक्की एकदा बनवून बघा. शेवग्याच्या शेंगांची भाजी बऱ्याचदा करण्याचा आपण कंटाळा करतो, परंतु अशा प्रकारे शेंगा बनवल्या तर त्या नेहमी खाण्यातसुद्धा येतील आणि ते शरीरासाठी पण चांगले आहे. तर नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. परत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.